त्रेपन्न. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा विषय काय आहे. मित्रांनो, आजचा विषय असा आहे, केस म्हणजे आरोग्याचा आरसा. कसं ते बघूया. केसाद्वारे समजू शकतं की तुम्ही किती निरोगी आहात. Very good. जर तुमचे केस गळत असतील किंवा पातळ झाले असतील तर समजा की तुमचं शरीर फिट नाही. म्हणून केसाबरोबर डोक्याची त्वचा निरोगी ठेवणं खूप आवश्यक आहे. यासाठी या टिप्स सहाय्यक ठरतील. बघा काय ते. सद सध्याच्या तरुणांची जीवनशैली खूप अस्ताव्यस्त झालेली आहे. याच्या परिणामी केस आणि डोक्याच्या त्वचेवर झालेला दिसतो. जीवनशैलीला पूर्णपणे संतुलित बनवणं सध्याच्या युगात शक्य नाही. म्हणजे सकाळी लवकर उठून रात्री लवकर झोपा. पौष्टिक आहार केवळ शरीरासाठी नाही, पौष्टिक आहार फक्त शरीरासाठी नाही तर केसांसाठी खूप गरजेचं आहे. खरं तर केसाद्वारे एखाद्या व्यक्तीचं कसं आहे हे सांगितलं जाऊ शकतं. जर केस खूप गळत असतील, खूप पातळ झाले असतील किंवा केसांची किंवा डोक्याची त्वचा त्यांच्या काही समस्या असतील तर याचा अर्थ असा आहे की व्यक्ती पूर्णपणे निरोगी नाही. बापरे, लक्षात घ्या मित्रांनो, केस निरोगी राहावे यासाठी पौष्टिक आहार महत्त्वाचा ठरतो. आहारात प्रथिन, दुग्धजन्य उत्पादनं म्हणजे दूध, दही, पालेभाज्या, सलाड, फळं इत्यादी समावेश आवश्यक ठरतो. पुढे बघूया मित्रांनो, दिवसभरात कमीत कमी बारा ते चौदा ग्लास पाणी अवश्य प्या. पुढे बघूया, केस निरोगी राहावेत यासाठी अक्रोड, बदाम सेवन फायदेशीर ठरतं. तुमच्या दिनचर्यात कोणत्याही व्यायाम समावेश व्यायामाचा समावेश करा, मग तो डान्स असू दे किंवा ॲरोबिक्स असू दे. केसांचा संबंध तणावाशी आहे. केसांचा संबंध तणावाशी आहे. केसावर तणावाचा नकारात्मक परिणाम होतो. बापरे. तणावापासून दूर राहण्यासाठी प्राणायाम आणि ध्यान यांना तुमच्या जीवनाचा भाग बनवा. Very good.
शॅम्पू आणि कंडिशनर कंडिशनरमध्ये रंग आणि सुवासाचा समावेश केलेला असतो, म्हणून कोणतंही उत्पादन निवडत असताना सावधगिरीने निवडा. केसांना व्यवस्थित तेल लावणं खूप आवश्यक आहे. केसांना व्यवस्थित तेल लावणं खूप आवश्यक आहे. त्याचबरोबर केसांची स्वच्छताही राखायला हवी. केसांची स्वच्छताही राखायला हवी. आठवड्यातून किमान दोन वेळा केसांना तेल लावा आणि चांगल्या कंडिशनरचा वापर करा. केसांचं सूर्यप्रकाश आणि प्रदूषण यापासून रक्षण करा. मित्रांनो, आणखीन एक टीप सांगतो तुम्हाला, लक्षात घ्या. हिंग. हिंग हे अग्निवर्धक, मलस्तंभक, कफवर्धक, कफशामक, दुर्गंधनाशक, शूलहारी, वायुसारक आणि हृदयासाठी बलदायक, कफ निस्सारक, मूत्रक आणि त्यांचा ज्यांच्या पोटदुखी किंवा पचन संस्थेशी संबंध काही समस्या आहेत त्यांनी हिंगाचं सेवन नियमित करावं. हिंगाच्या सेवनामुळे सूज, गॅसेस, ढेकर, उचकी, हिस्टेरिया यासारख्या समस्यांमधून आराम मिळतो. हिंग पाण्यात भिजवा. हे मिश्रण कापसाच्या बोळ्याच्या कापसाच्या बोळ्यावर घ्या व दाढेमध्ये ठेवा. लगेच दाढदुखीपासून आराम मिळेल. जर पोट दुखत असेल किंवा गॅसेसने त्रस्त असाल तर चिमूटभर हिंग पोटावर चोळा, वेदना कमी होतील. हिंग, सुंठ गरम केलेल्या तिळाच्या तेलात घाला आणि त्या तेलाने मालिश करा. यामुळे कंबरदुखी, सांधेदुखी आणि अंग आखडणे, अर्धांगवायू या वायूसंबंधी रोगापासून संरक्षण होते. ज्या मुलांच्या किंवा मोठ्या माणसाच्या पोटात जंत झाले आहेत अशा व्यक्तींनी टॅमॅटोच्या रसात हिंग घालून पिण्याने फायदा होतो. मित्रांनो, अशा प्रकारे माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.